ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवीगाळ केलेल्या त्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची मागितली माफी. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील आंदोलन स्थगित. पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी शिवीगाळ केलेल्या त्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची माफी मागितल्यामुळे शिवाजीनगर पोलीस ठाण्यावरील हिंदुत्ववाद्यांचे आंदोलन स्थगित करण्यात आलं.
शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी बावीस जानेवारी रोजी मराठा चौकामध्ये श्रीराम प्रतिष्ठापना उत्सव साजरा करत असणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्ते विकास घाटुळे, शंकर मानकर, अमोल पवार यांना शिवीगाळ केल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बाळ महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. या पार्श्वभूमीवर परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवी यांचे कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी शिवीगाळ केल्याच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची माफी मागितल्यामुळे सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी मराठा चौक हा इचलकरंजीच्या हिंदूंचा अभिमानाचा बिंदू आहे. मराठा चौकाचा इतिहास हा हिंदूंसाठी प्रेरणादायक असून अनेक दिग्गज पोलीस अधिकाऱ्यांना याची प्रचिती आली आहे. असं असतानाही पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली याची शिक्षा त्यांना भोगावी लागणारच. तहसीलदार यांनी पोलीस ठाण्यामध्ये बसून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनाही शिवीगाळ केली आहे. याचे व्हिडिओ यथावकाश प्रसारित केले जातील. त्यांनी गावात अनेक प्रतिष्ठांचाही उद्धार केला आहे, असा गौप्यस्फोटही बाळ महाराजांनी यावेळी केला. हिंदू धर्मावर कोणीही अन्याय करण्याची हिंमत दाखवल्यास त्याची गय केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी बाळ महाराज यांनी दिला आहे. राजू तहसीलदार यांनी इचलकरंजीमध्ये नोकरी करत असताना अनेकांना अपशब्द वापरले आहेत, पण त्यांना माफी मागण्याचा प्रसंग फक्त हिंदुत्ववाद्यांची कळ काढल्यामुळेच आला आहे. आम्ही श्रीरामाच्या शिकवणीनुसार चालत आहोत, त्यामुळे त्यांच्या शिकवणीनुसार आज त्यांना माफ करत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या बडतर्फीची व बदलीची मागणीही करणार असून येत्या काही दिवसात तहसीलदार यांची बदली झालेली दिसेल, असंही बाळ महाराज यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले.
आणि तहसीलदार यांनी जाहीररित्या माफी मागितलेली आहे. एस पी साहेबांनी तहसीलदार यांच्यावरती कारवाई करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. या एस पी साहेबांच्या कर्तव्यदक्षतेसाठी आम्ही आजचा मोर्चा मोर्चा न करताच आम्हाला हे यश मिळालेलं आहे. तहसीलदारवर कारवाई करण्याचे संकेत आम्हाला मिळालेले आहेत आणि तहसीलदारांनी इथल्या राम भक्तांची दिलगिरी व्यक्त करून माफी मागितलेली आहे. इथं जमलेला जो समाज आहे हा स्वाभिमानी आहे आणि हिंदूंच्या स्वाभिमानाला ठेच पोचू नये, हिंदूंच्या स्वाभिमानाचं खच्चीकरण होऊ नये यासाठी आज हा उपक्रम घेण्यात आलेला आहे.
यावेळी संतोष हत्तीकर, पंढरीनाथ ठाणेकर, आप्पा विभूते, दत्ता पाटील, बसवराज कलबुर्गी, सचिन वडर, प्रताप घोरपडे, पिंटू मोरे, सुनील कांदेकर, सचिन कुरुंदवाडे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.